इलेक्ट्रिकल्स आज ओपनिंग झालंय, खूप खूप शुभेच्छा। और इस ओपनिंग के उपलक्ष्य में सचिन वो मेरे आंखों में आंसू आ रहे हैं और वो भी खुशी के। जब भी नज़ारा देखता हूँ ऊपर कि कहीं हम पूना में या बॉम्बे में खड़े हैं, ऐसा शोरूम हुआ आपका। मम्मी का तो योगदान रहेगा, सभी भाइयों का भी सपोर्ट इतना है कि जैसे सब भाई एक साथ ही है, भले उनका बिजनेस अलग-अलग हो, लेकिन एक ही यूनिटी इनकी देखी मैंने। इसके लिए खुशी के आंसू के ऊपर एक मुकेश जी का गाना गाऊंगा। मुबारक हो सबको समाये सुहाना, मैं खुश हूँ मेरे आंसुओं पे न जाना, मैं तो दीवाना दीवाना दीवाना, हजारों तरह के ये होते हैं आंसू, मगर दिल में गम हो तो रोते हैं आंसू। खुशी में भी आंखें, खुशी में भी आंखें भिगोते हैं आंसू, इन्हें जान सकता नहीं ये जमाना, मैं खुश हूँ मेरे आंसुओं पे न जाना, मैं तो दीवाना दीवाना दीवाना। ये शहनाइयाँ दे रही है दुहाई, कोई चीज अपनी हुई है पराई, किसी से मिलन है, किसी से मिलन है, किसी से जुदाई, नए रिश्तों ने तोड़ा नाता पुराना, मैं खुश हूँ मेरे आंसुओं पे न जाना, मैं तो दीवाना दीवाना दीवाना।
सर्व संतांना या ठिकाणी वंदन करतो. समोर उपस्थित असणारे सचिन भाऊंवर प्रेम करणाऱ्या सर्वांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आपल्या मतदारसंघाचे खासदार माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले, मी त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
या खरं तर सगळे पाहुणे मंडळी सचिन भाऊंना सचिन भाऊचं दुकान बघायला आलेले आहे आणि ते दुकान बघता बघता आमचे भाषण ऐकायचे. एक भाषण संपल्यानंतर जेव्हा दुसरा वक्ता माईक हातामध्ये घेतो त्यावेळेस सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखे झाले असतात की हा कधी संपवतो म्हणून. पण ज्यांनी कोणी आपल्या स्वकष्टातून एखाद्या चौकामध्ये, ज्यांनी कोणी म्हणण्यापेक्षा सचिन भाऊ सारखा सर्वसामान्य माणसाने अतिशय कष्टातून अशा प्रकारचं एक भव्य दिव्य दुकान एका चौकामध्ये टाकणं आणि त्याचं स्वतः मालक होणं ही अतिशय मोठी गोष्ट आहे. त्यामुळे सचिन भाऊचं टाळ्या वाजवून आपण सर्वांनी अभिनंदन करायचं आहे. खरं तर सचिन नाव घेतल्यानंतर अनेक लोकांचं आहे ना, राजकीय लोकांचं देखील आहे ना मनामध्ये धडकी भरते का आता हे काय बोलतील आणि काय करतील म्हणून. महाराज, आम्ही ज्यावेळेस भाषण करायचो त्यावेळेस आम्ही दंगलही करू शकतो आणि दंगल थांबवू शकतो, परंतु ज्यावेळेस व्यवसायाचा विषय येतो त्यावेळेस तो व्यवसाय आम्ही अतिशय प्रामाणिकपणे करत असतो. कुणालाही न फसवता, कुणाशी चुकीचं न वागता प्रामाणिकपणे पणाने या ठिकाणी प्रामाणिकपणाने केलेल्या व्यवसायातून जो धनसंचय निर्माण केलेला असतो त्या धनसंचयातून या ठिकाणी वास्तू सचिन भाऊंनी खरेदी केलेली आहे. आम्ही सर्वजण त्या बाबतीमध्ये अतिशय प्रामाणिक आहोत. खरं तर सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस मोठा होत असतो त्यावेळेस त्याचा जो मोठा होण्याचा आणि सर्वसामान्याचा मधला जो काळ आहे हा अतिशय संघर्षाचा असतो. मग त्याच्यामध्ये त्याला अनेकदा अनेक प्रकारच्या संकट संकटाला तोंड द्यावं लागतं. अनेक या ठिकाणी प्रश्न असतात, ते प्रश्न सोडवावे लागतात आणि ते प्रश्न सोडून ज्यावेळेस एखादा सचिन भाऊ सारखा एक छोटा व्यवसाय मोठा होतो त्यावेळेस अतिशय चांगलं सगळ्या लोकांना वाटत असतं की अतिशय चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय उभा करून हे मोठा केला. मी सचिन भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी आज बॅटरीचं दुकान टाकलेलं आहे. खरं तर बॅटरी ही एक लाईट नसताना एनर्जी देणारी आहे. लाईट गेली तर बॅटरी चालू केली तर बॅटरी येते. पण सचिन भाऊ, राजकारणामध्ये काय होतं माहिती का, तुम्ही बऱ्याचदा अनेक जणांचे फ्यूज काढता आणि हे फ्यूज काढल्यामुळे काय होतं माहिती का, अनेक जणांची लाईट जाते. पण पानं पण आहे त्यांच्याकडे, हा पानं पण आहे. पण दुसरी गोष्ट अशी आहे का हे सगळं फ्यूज काढायचं आणि एनर्जी द्यायचं काम आहे फक्त सचिन नावाचे लोकच करू शकतात आणि कोणाकोणाची कधी कधी काढायची आम्हाला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते पाणी असेल, ते बॅटरीचे सगळ्या हे असेल, ते सगळं आमच्याकडेच आहे आणि आम्ही ते अतिशय चांगल्या पद्धतीने योग्य ठिकाणी वापरू. परंतु हे सगळं करत असताना या समाजाची बांधिलकी म्हणून आपण राजकारणाबरोबर समाजाबरोबर समाजकारणाबरोबर आपला स्वतःचा व्यवसाय अतिशय प्रामाणिकपणे सांभाळून त्याच्यामध्ये उंच शिखर गाठणं हे अतिशय महत्वाचं असतं, ते यश मिळवणं अतिशय महत्वाचं असतं आणि सचिन भाऊंनी ते यश या ठिकाणी मिळवलेलं आहे. एवढे सगळे संत या ठिकाणी, महंत या ठिकाणी आले, स्वतः खासदार साहेब देखील या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. खरं तर हा सचिन भाऊंचा या ठिकाणी मोठा सन्मान आहे आणि त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत जावो आणि चौगुले इलेक्ट्रॉनिक्स हे जे आहे हे संपूर्ण महाराष्ट्रभर नाव गाजो अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री सचिनजी चौगुले यांच्या चौगुले इलेक्ट्रॉनिक्स या दालनाचे उद्घाटन आहे. आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला आहे. जेव्हा एखादा माणूस शून्यातून काहीतरी निर्माण करतो आणि घामाचा आणि कामाचं निर्माण करतो त्याला सोनेरी किनार असते. अशा पद्धतीने सचिनने शून्यातून हे सर्व उभं केलं, स्वतःची ओळख निर्माण केली. त्यांचे जे कुटुंबीय आहेत, आता त्यांची नावे काय मला माहित नाही, सर्व
आमचे चारही भाऊ, आमचे सगळ्यात मोठे भाऊ बाळासाहेब
बाळासाहेब नानासाहेब चौगुले, बंडूपंत नानासाहेब चौगुले, सचिन नानासाहेब चौगुले व दीपक नानासाहेब चौगुले यांनी खूप कष्टातून हे सर्व उभं केलं. त्यांनी आताच सांगितलं का हे चौगुले कोण आहेत बुवा, शिर्डीकरांना कसं करणार. पण सचिन भाऊ ओळख ही स्वतःच्या हिमतीवर निर्माण करायची असते. आयत्या पीठावर रेषा ओढून निर्माण केलेली ओळख ही क्षणभंगूर असते. आज जेव्हा मी या दालनाच्या उद्घाटनाला आले तेव्हा दरवाजापर्यंत गर्दी आहे. म्हणजे हे मान्यवर लोक सांगतात की तुमच्या घरासमोर किती चपलाचे जोड सोडलेले आहे त्याच्यावरून तुमची माणुसकी लक्षात येते. तेव्हा इथपर्यंत लोक आहे त्यावरूनच तुमचं शिर्डी साठीच योगदान आणि माणुसकी लक्षात येते. तुमचा आणि माझा संबंध थोड्या काळात आला, परंतु नेहमी सहकार्य, नेहमी कधीही मी साईबाबांच्या दर्शनाला आले तर लगेच माझ्यासाठी उपलब्ध होतात, फोन केला तर हजर असतात. म्हणजे ही खूप मोठी तुमची माणुसकी आहे. आणि या उद्घाटनाला आमचे महंत
तिन्ही महाराज तिन्ही महाराज
लोणीचेच म्हणेल मी, उद्धवजी महाराज, विश्वनाथ गिरी महाराज, काशिकानंदजी महाराज, हे सर्व महाराज महाराजांचे पाय इथे लागले. पुढील हा व्यवसाय आणखी भरभराटीला येवो, आपली प्रगती हो अशी सदिच्छा व्यक्त करते. माझ्या स्नेही लताताई डांगे आहेत, ते बाकीचे आहेत, तुम्ही सर्व शिर्डीचे म त्यांना ओळखणारे, मला कदाचित
आमच्या आईच्या हस्ते उद्घाटन केलं चंद्रकांत पैसे.
हा आईच्या वडला, मी तर सर्वांना सांगते, खरंच सांगते, राजकीय व्यक्ती बोलावण्यापेक्षा आई वडिलांच्या हाताने उद्घाटन करा, आईला स्थान द्या. कारण आयुष्यामध्ये अशा दोनच व्यक्ती असतात की आपल्या मुलाची खूप प्रगती झाली पाहिजे, तो मोठा झाला पाहिजे. निरपेक्षपणे जी कोण करत असेल तर ती गोष्ट आई करते. खूप चांगली गोष्ट आहे. आपल्या आईच्या हाताने आपण उद्घाटन केलं, महाराजांच्याही हाताने उद्घाटन केलं. आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. आदरणीय आमचे खासदार बाळासाहेबजी थोरातही येत आहेत, म्हणजे खूप स्नेह जोडला. माणूस किती जगला त्याच्यापेक्षा कसा जगला याला खूप महत्व आहे. आपली ओळख सचिनने निर्माण केली. सचिन, तुम्हाला व तुमच्या कुटुंबियाला मनपूर्वक शुभेच्छा. तसेच पुढे हे इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आणखी भरभराटीला यावं, असं दोन चार वर्षांनी आपल्याला आणखीन एका उद्घाटनाची वेळ हो असं मी सुचवते व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
इलेक्ट्रॉनिक्स या दालनाचा उद्घाटन समारंभ आणि या समारंभाच्या निमित्त उपस्थित असणारे विश्वनाथगिरी महाराज, आदरणीय उद्धवजी महाराज, आदरणीय काशीरामजी महाराज, बाळासाहेब चौगुले, बंडू चौगुले आणि सचिन चौगुले आणि दीपक चौगुले हे बंधू उपस्थित सर्वच या ठिकाणी अनेक मान्यवर, सर्वच सिटीतील प्रेम करणारे या चौगुले कुटुंबाचे सर्वच मान्यवर, उपस्थित माता भगिनी बंधू, खरं म्हणजे या ठिकाणी चौगुलेंनी या बंधूंनी प्रत्येकाने एक एक व्यवसाय वाटून घेतलेला आहे. यांचे खरे म्हणजे मोठे बंधू शिर्डीमध्ये आले, व्यवसायाच्या निमित्तानं आले, पण ते थोरले बंधू आल्यानंतर पाठीमागे सचिन पण त्यांच्याबरोबर या ठिकाणी आलेले आहेत. बंडू चौगुले आणि त्यांचे लहान बंधू मला वाटतं बेल पिंपळगावलाच आहे. बंडू फक्त तिथे आहेत. बंडू माझे तिथले चांगले कार्यकर्ते आहेत आणि त्या भागात माझं काम ते अत्यंत प्रामाणिकपणे करतायत. सचिनला सांगू इच्छितो, मी लेट असतो पण थेट असतो, आणि लेट का व्हावं लागतं याची कारण मीमांसा आता मी करत बसत नाही. पण सचिन आणि त्यांचे भाऊ नेहमीच दुसऱ्याला मदतीचा हात देण्याचं काम असेल, दुसऱ्याचं दुःख निराकरण करायचं काम असेल, ती कृती त्यांच्या हातून आपोआप घडत असते. आणि म्हणून या ठिकाणी सामाजिक काम करत असताना स्वतःचाही प्रपंच सर्वात महत्वाचा असतो. आणि माणूस किती दुसऱ्यासाठी झटत असला, दुसऱ्यासाठी किती खपत असला तरी त्याला स्वतःचा प्रपंच नीटनेटका करावाच लागतो, ठेवावाच लागतो. कधी कधी अनेक कुटुंबाची हेळसांड झालेली पाहिलेली आपण. दुसऱ्यासाठी ज्यांनी उभं आयुष्य आपलं वेचलं ती माणसं आपल्या कुटुंबासाठी देखील काही करू शकली नाही आणि ती कशी कुटुंबाची वार्ता झाली आपल्याकडे पाहिलेली आहे.
परंतु महाराजांच्या भाषेत म्हणावं की तुकाराम महाराज म्हणतात, प्रपंच करावा नेटका, आणि हा प्रपंच नेटका करायची संधी तुम्हाला मिळालेली आहे.
चौगुले इलेक्ट्रॉनिक्सच्या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित आदरणीय काशिकानंदजी महाराज, आदरणीय उद्धव महाराज, आदरणीय विश्वनाथ गिरी महाराज, आदरणीय मातोश्री चौगुले मावशी लताताई डांगे आणि संभाजीनगरच्या काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा आदरणीय सौताई, तसे येथे उपस्थित सर्व माता भगिनी बंधूंनो, मित्रांनो, या ठिकाणी सचिननी अतिशय सचिननी म्हणण्यापेक्षा मी चौगुले परिवाराला धन्यवाद देतो. चौगुले परिवाराने अतिशय चांगला पायंडा या ठिकाणी पाडलेला आहे की आपल्या कुठल्याही फर्मचं किंवा आपल्या कुठल्याही उद्योगाचं उद्घाटन हे आपल्या मातापित्यांच्या हस्ते होणंच उचित आहे आणि त्यांना साधू संतांचा आशीर्वाद लाभणं हे सुद्धा फार मोठं कार्य आहे. तर चौगुले परिवाराचं मी या ठिकाणी तमाम शिर्डीतल्या नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी मनस्वी अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगला पायंडा या ठिकाणी पाडलेला आहे. तसेच हा जो इलेक्ट्रॉनिक्स उद्योग जो त्यांच्या व्यवसायाचा एक भाग होता तो त्यांनी उभारलेला आहे. शिर्डीकरांसाठी ही एक फार मोठी पर पर्वणी आहे असं मी या ठिकाणी समजतो, कारण ह्या व्यवसायामध्ये विशिष्ट एक वर्ग या ठिकाणी असायचा कायम असं मी लहानपणापासून मी तरी बघतो. पण आपल्या एक बहुजन समाजामधील काही लोकांनी या ठिकाणी अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी शिर्डीतील नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे, जो की चौगुले इलेक्ट्रॉनिक्स. त्या ठिकाणी सर्व काही इक्विपमेंट्स अवेलेबल आहेत. आता मला सचिन भाऊनी सांगितलं की दोन मिनिटात आवरायचं, तर मी किती जास्ती याविषयी बोलू इच्छित नाही, पण मी सर्वांच्या शिर्डीतील नागरिकांच्या वतीने चौ चौगुले परिवाराचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी या इलेक्ट्रॉनिक्सच्या उपकरणांचा लाभ घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. ओम.
आमच्या बेलपिंपळगावचं खरं म्हणजे भूषण म्हणावं लागेल की या ठिकाणी मारुतरायाच्या कृपा आशीर्वादाने आणि त्यांच्या मातोश्रीच्या आशीर्वादाने खरं म्हणजे मला काल परवा बंडू पंतांनी ज्यावेळेस सांगितलं की आपल्याला महाराजांची तारीख घ्यायची आहे, तर त्यावेळेस आम्ही बाबांना विचारून बाबांची तारीख घेतली. पण बंडू पंताची तळमळ इतकी होती बाबा की आमच्या आईने अतिशय कष्ट करून हे उभा केलेलं आहे म्हणे, आणि त्याचंच हे आमचं फळ आहे म्हणे की महाराष्ट्राचं म्हणजे अख्ख्या जगाचं आराध्य दैवत असलेलं साईबाबाचं जे दिव्य स्थान आहे, ह्या स्थानामध्ये येऊन एक छोट्याशा बेलपिंपळ गावातील ग्रामस्थाच्या म्हणजे येऊन त्यांनी या ठिकाणी एवढा मोठा व्यवसाय या ठिकाणी चालू केला. खरं म्हणजे आमचं हे गावचं भूषण आहे. आम्हाला जर शिर्डीमध्ये यायचं असेल तर आम्ही सचिन भाऊला फोन करतो, काही असेल तर इथले काही दर्शन असेल काही असेल, म्हणजे एक हक्काने आम्ही म्हणतो की आम्हाला सचिन भाऊला फोन करून इथले काही देवस्थानचं असेल काही असेल काही प्रश्न असेल, म्हणजे गावच्या या गावातील या नागरिकांच्या वतीनं आणि आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं चौगुले पाटलांना या ठिकाणी नवीन कॉम्प्लेक्सच्या वतीनं मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
शुभ हस्ते तसेच पूजनीय बाबाजींच्या हस्ते भव्य उद्घाटन समारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये असणारे त्यांचे जे चारही मुलं आहेत, आदरणीय बाळासाहेब नानासाहेब चौगुले, तसेच बंडूपंत नानासाहेब चौगुले, सचिन नानासाहेब चौगुले, दीपक दीपक नानासाहेब चौगुले आणि ह्या ठिकाणी आलेले बेलपिंपळगाव ग्रामस्थ, तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. तसं चौगुले परिवाराचं जर पाहिलं म्हटलं तर खूप भरपूर त्यांनी कष्ट घेतलेले आहेत. आल्यालाच ते मला म्हटले की लहानपणामध्ये आमचे वडील आमच्यातून एक्सपायर झालते, तेव्हापासून आमच्या आईने आमचं संगोपन केलं, तसेच मोठ्या बंधूंनी आहे आणि आम्ही सर्वांनी खांद्याला खांदा लावून आज शून्यातून रोपटं लावलेलं आहे आणि त्याचा एवढं मोठं रोपटं, त्या रोपट्याचा वटवृक्ष या ठिकाणी झालेला आहे. महाराज म्हणतात ना, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. तर त्यांनी सुंदर पद्धतीने धन कमवलं, उत्तम कमवलं आणि जो उत्तम कमवतो, जो नीतीने कमवतो त्याची भरभराट निश्चितपणे होत असते. म्हणून त्यांची भरभराट पुढच्या आयुष्यामध्ये होत राहणार ही भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना.